लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उच्च न्यायालय निरीकडून गोदावरी स्वच्छतेसंदर्भात महापालिकेला धारेवर धरलं जात आहे. त्यामुळे पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून गोदेतून गाळ काढण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र गाळ काढण्याच्या नावाखाली एक किलोमीटर अंतरात सहा ठिकाणी वाळू उपसा सुरू असून तो काढताच मागच्या मागे डंपर भरून विक्रीस पाठवलं जात असल्याचं माध्यमांच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. रोज गोदाकाठावरील गाडगे महाराज पूल ते तपोवनापर्यंत सहा ठिकाणी हा प्रकार सुरू असून अधिकारी कारवाई करू असं सांगत वाळू चोरांची पाठराखण करत असल्याचं यावरून स्पष्ट झालेलं आहे. गोदाकाठ परिसरातील गाडगे महाराज पुलापासून ते तपोवनापर्यंतच्या एक किलोमीटर अंतरात गोदेतील गाळ काढण्याच्या नावाखाली सर्रास वाळू चोरी होते. ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पोमधून वाळू भरून नेली जात आहे. अवैध वाळू उपसा तसेच वाहतूकदारांची कुठलीही गय केली जाणार नाही असं म्हणणारं जिल्हा प्रशासन मात्र याबाबत अनभिज्ञ आहे. अवैध मार्गाने उपसा झालेली वाळू नियमबाह्य पद्धतीनं साठवून ठेवणं आणि छुप्या मार्गाने विक्रीचा प्रकार गोदाकाठावर बिनधक्तपणे सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.